नमस्कार मंडळी, शिव सकाळ shiv Trekkers या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण पुन्हा एकदा ह्या वर्षातील दोन हजार चोवीसच्या ह्या वर्षाच्या शेवटची मोहीम आज आपण करायला चाललो आहोत. मागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ टाकला होता पुष्करणी संवर्धनाचा, त्याच विषयाचा एक व्हिडिओ आज परत छोटासा व्हिडिओ असणार आहे. आज पुष्करणी साफ करायचा शेवटचा दिवस आणि त्या ठिकाणी आज आपण राज्याभिषेक हा आपण कार्यक्रम घेणार आहे. तर आपल्याबरोबर आज आहेत उमरजचे अनिरुद्ध हांडे साहेब.
नमस्कार.
खरं तर टू व्हीलर जाणार होतो आणि माझा प्लॅन पण नव्हता आणि पण झालं शेवटी ह्या शिवकार्याला कुठून तरी योग जुळून आला. परत मी घरचं बांधकाम थांबून म्हटलं आपलं घर घरचं बांधकाम महत्त्वाचं नाही, महाराजांचं जे गड संवर्धन ते महत्त्वाचे, त्याच्यामुळे घरच्या कामाला स्टॉप दिलाय आणि आता शिवकार्याला सुरुवात.
पहिलं महाराजांचं घर बांधूया.
तर आज आपल्याबरोबर बरोबर दीड ते पावणे दोन वर्षानंतर आपली भेट झालेली सुशील महाराज म्हणता येईल, आपण त्यांना महाराज म्हणून ओळखतो, कारण मल्हार मिसळच्या ह्या व्हिडिओमध्ये आपली त्यांची छोटीशी बाईट्स होती, ती आपली पहिली ओळख. त्याच्यानंतर दीड वर्षानंतर आज पहिल्यांदा भेट झालेली. तर शिवसकाळ आणि तुम धन्यवाद परत पुन्हा एकदा <laughs> रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर सर्वात महत्त्वाचं पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध गाईड भालचिंद साहेब आज आपल्या बरोबर आहे. परत सलग दुसऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आपला फोफसंडीचा व्हिडिओ एक अजून यायचा बाकी आहे, पण त्या फोफसंडीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा भालचिंद साहेब दिसणार आहेत. आणि ह्या परिसरात खिरेश्वर परिसर, कोपरे मांडवे, फोफसंडी या परिसरातलं किंवा जुन्नर परिसरातलं गाईडचं काम भालचिंद साहेब करत असतात. तर जास्त आपण मोठा व्हिडिओ नाही करणार आज, त्याच्यामुळे शॉर्टकट मारूया. अजून एक पुढं कोणतरी मुलगी जॉईन होणार आहे ना आपल्याला, शीतल मानकर.
शीतल मानकर,
आणि ओके मान शीतलचा शीतलचाच फोन आहे.
त्यांचाच फोन आला. हॅलो, हा, आम्ही
नाही नाही तिला तिथं असं.
आणि पुढे खोत सर पण आहेत.
आता पांगरी मैदानच्या पुढे.
आता आपले जुन्नर तालुक्यातील आपले गुरु म्हणता येईल असे, तर ते आपल्या पुढे आहेत.
हा हा, चालेल, ओके.
आणि सर्वजण ओमकार डाके सर, अमोल ढोबळे हे सर्व पुढे गेलेले आहेत. खरं तर आपला थोडा उशीर झाला आहे.
उलट या वेळेस जास्त असणार आहे, म्हणजे
यावेळेस भरपूर
हो
दुर्गसेवा खूप आहेत,
मावळे
भरपूर भरपूर
त्यामुळं
भरपूर राहते या मोहिमेला आता.
हो जोरदार होणार आहे.
ही मोहीम यावेळेची जोरदार होणार.
खरं तर काल मुक्कामाला जायचं होतं, पण घराचं काम काढल्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केला. ठीक आहे,
काय नाही, कालची कसर आज काढू.
कालची कस काल माझा डबल राजगड किंवा रायगड झाला असणार आहे माझे जिने चढून, कारण लय काल काल आठशे विटा नेल्यात मी जिन्यावर, त्याच्यामुळे आज बघू.
बापरे.
आठशे विटा मग काहीच नाही, अजून नेला तुझे दोनशे.
<laughs> चला पुढचा व्हिडिओ घेऊया आता. बस लिली, काय नाव तुझं?
माझं नाव शीतल मानकर.
अरे हा, शीतल मानकर. बसा, तुमच्यासाठी सीट वेगळं आहे. एक नवीन मेंबर जॉईन झाले आपल्याला. चला आता आपलं सीट मागे.
आणि बॅग तुझी आहे.
बापरे, आज फुल आहे.
हा, खाली ठेवशील का?
ओली झाली रे जरा.
ओली झाली.
चला आता आपण जुन्नरमध्ये आलेलो आहे साई जम्बो वडापाव या ठिकाणी वडापाव खाऊया.
पॅटीस पण गरम आहे.
काय काय गरम आहे तुमच्याकडे?
आता समोसा, वडा, भजी, पॅटीस, मिसल, वडा, रसा.
ओके.
गरम गरम भेटेल, एकदम क्वालिटी माल.
आमचं आम्हाला लवकर द्या, आम्हाला पुढं जायचं.
लगेच दोन मिनिटात तयार आहे.
हां, चला काहीतरी खाऊन घेऊया, पेटपूजा करू, म्हणजे पुढच्या प्रवासाला जायला. तू काय खाणार?
काहीच नाही.
एवढं होतं फार फ्लॅप करून.
भजी प्लेट आणली आणि पेटीच द्या. मी माझीच म्हणली काय खायचं नाही आज जास्त.
का बरं? हॅलो, काम नाही होणार का?
चला,
अशा प्रकारे आमचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही निघतोय आता चावण गडाकडे. ओके.
साई जम्बो वडापावच्या इथं आपण नाश्ता केलाय आणि आता धावपळीत आणि पार्सल घेतलंय काहीतरी वीस पंचवीस वडेपाव पार्सल घेतले, कारण वर लोक आहेत आणि तो भाऊंचा खर्च आहे आज सगळा.
पार्सल घेतलं आम्ही.
आज त्यांचा बर्थडे आहे, तर वर गाडावं सेलिब्रेशन. चला, आपली गाडी तयार आहे. चला, चालू झालेली आहे. किल्ल्यावर चढायला उशीर झालाय, भरपूर काय साहित्य गोळा करायचं होतं, त्याच्यामुळे भंडारा पण घेतलाय आज. चालू झालाय, म्हणजे दहा मिनटं झाली असेल. जो आता मेन टप्पा आहे अवघड रिलिंगजवळ, तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि हे क्रॉस केल्यानंतर पंधरा मिनटात आपण पंधरा ते वीस मिनटात आपण पुष्करणीच्या जवळ जाऊया, आणि ज्या ठिकाणी पुष्करणी संवर्धनाचं काम चालू आहे. आणि आज या सीझनमधला हा शेवटचा दिवस आहे, आज ही मोहीम फत्ते होईल. तर जाऊया वर. तर हा पॅच थोडासा अवघड आहे, इथून वर जायचं आहे. भालचंद आणि कोणीही विसरतोय नाव, शीतल. मेन पॅच चढून आलेलो आहे आपण आता. कुठून आले रे? चाकणवरून आले का? अरे वा. या चावंड किल्ल्यावरील सगळ्यात सोपा मार्ग आणि त्याच्यापेक्षा जास्त अवघड मार्ग, तर दोन्ही का? कारण इथली पायरी आहे दीड ते पावणे दोन फुटाची, त्याच्यामुळं सगळ्यात जास्त कस याच ठिकाणी लागत आणि याला म्हणतात राजमार्ग. कसं काय बरं? फायनली महादरवाजापर्यंत पोचलेलो आहे. हो, खूप भारी वाटतं आता. बस.
हे जरा चावण किल्ल्यावर.
या ठिकाणी हाटसरचे आपले मित्र आहेत, मुंडे साहेब आलेले आहेत, हे पण आपल्या मोहिमेत सामील आहेत. याला म्हणतात दुर्गप्रेमी. आल्यानंतर महादरवाजाला पहिल्यांदा दर्शन घेऊन मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. याला
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय महादेव महादेव.
अं,
पुष्करणीची शेवटच्या मोहिमेचं आज आपण आयोजन करत आहोत आणि त्या दृष्टीने आपण आता काम पण सुरुवात केलेली आहे. प्रथमतः आपण पूजे महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून घेऊया आणि त्यानंतर मग आपलं संवर्धनाला कामाला सुरुवात करूया. तर माझी अशी विनंती असेल की दुर्ग उत्सव टीमकडनं आपल्या उज्ज्वला मॅडम असतील या गेले कमीत कमी एक चार ते पाच मोहिमांना त्या सतत गडावर वरती आले, तर आपण सध्या त्यांना पूजेचा आजचा मान त्यांना देऊया आपण.
बस बाळा, गुड. याला म्हणायचं गडावरचं जुगाड.
सिद्धेश शूट.
त्यानंतर आपले त्याचबरोबर जुन्नरच्या बऱ्याचशा पश्चिम भागात म्हणा किंवा पूर्व भागात ज्या संस्थेच्या मार्फत काम चालतं ते संघर्ष सोशल फाउंडेशनचे सुशील जाधव हे पण आज त्यांची उपस्थिती आपल्या सर्वांना लाभलेली आहे. तर त्यांना पण विनंती असेल की आपण येऊन प्रतिमेचं पूजन करून घ्यावे. लागाच्या घाटात येणार आहे
बुटाण्याचे. हात जोडा.
एकच. हा.
की आपण जी जानेवारी महिन्यात जी सुरुवात केली होती तर जानेवारी महिन्यापाशी महिन्यात त्यावेळेस असणारं पुष्करणीचं जे रुपडं आणि आजचं जे हे आपण जे पूर्ण तळात गेल्यानंतर बघतोय आता आपण सगळं, तर तो होणारा अत्यानंद ना तो एकदम असं म्हणतो ना आपण की शब्दात न मांडण्यासारखाची. आणि ह्या अनुभव फक्त आपणच घेऊ शकतो किंवा हे गडाच्या खाली किंवा घरी बसणाऱ्या लोकांना हा जो काय आनंद आहे आता आपण जो तळ पाहतो याचा, तर त्या आनंदाची अनुभूती त्यांना नाही येणार कोणालाच. तर गेली पाच महिने आपण झालं शिवाजी ट्रेल यांच्या शिवाजी ट्रेल दुर्ग संवर्धन संस्थेच्या मार्गदर्शनाखाली मराठे सह्याद्रीचे दुर्ग संवर्धन संस्था आणि त्याचबरोबर आपली जुन्नर दुर्ग उत्सवची टीम गेली दोन ते तीन तीन महिने झाले की आपण इथे अविरत कष्ट घेऊन आपण हे संवर्धनाचं कार्य करत आहोत. आणि आज त्याचं जर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधत आपण आपले सर्वांचे मार्गदर्शक श्री विनायक खोत सर यांचा आपण एक राज्याभिषेकावर एक थोडंसं व्याख्यान या, या अनुषंगाने आयोजित केलं आहे. तर सरांना विनंती असेल की सर आपण सर्वांना मार्गदर्शन करावं.
सगळ्यांना जय शिवराय. अमोल मागाशी म्हणाला, खरंच एक वेगळा आनंद होतोय. दोन हजार नऊ सालापासून सुरू झालेलं किल्ले चावंडचं दुर्ग संवर्धन, म्हणजे जी जुन्नर तालुक्याच्या पर्यटन क्षेत्रामधली नांदी होती, आणि त्याच्यानंतर तब्बल दोन हजार सोळापर्यंत या किल्ल्यावर सातत्याने संवर्धनाची कामं होत राहिली की ज्यावेळेस अमोल असेल, ओंकार असेल, हे शाळेमध्ये विद्यार्थी म्हणून होते माझ्या, आणि तेव्हापासून ही पोरं त्यांची बॅच इथं राबलेली आहे. त्याच्यामुळे एक वेगळी अटॅचमेंट त्या दोघांना आहे, त्यात वेगळे काय हे नाहीच आहे. पण एक स्वप्न होतं की ही पुष्करणी तोपर्यंत समज वैयक्तिक माझा सुद्धा असाच की पायऱ्या पायऱ्यांची रचना असते आणि शेवटी एक छोटंसं कुंड अशा स्वरूपाची, जास्तीत जास्त चार ते पाच पायऱ्या असतील आणि मग तिथे शेवटचं कुंड असेल छोटंसं आणि पुष्करणी संपलेली असेल, म्हणून आम्ही सहज समजायचो पुष्करणी साफ करणं करायचं काम. पण खरंच आज जे स्वरूप पाहिलंय, मरहट्टे सह्याद्रीचे दुर्ग संवर्धन संस्था, तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना खरंच मानाचा मुजरा आहे की तुम्ही आमच्यासारख्या अगोदरच्या संवर्धकांच्या मनातल्या गोष्टी पूर्ण करताय. मला वाटतं याच्यापेक्षा वेगळा आनंद हा दुसरा असू शकत नाही. असो, आज आणखीन एक औचित्य आहेच आहे की अवघ्या भारताला स्वतंत्रतेचा मूलमंत्र देणारे छत्रपती शिवराय सिंहासनाधिष्ठित झाले, त्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली. आताच नुकतंच मागच्या आठवड्यात सहा जूनला किल्ले श्री रायगडावर तो प्रचंड मोठा सोहळा जो ज्या दिमाखात संपन्न होतो याही वर्षी झाला. आणखीन एक औचित्य आहे आणि ते औचित्य म्हणजे छत्रपती शिवरायांनी ज्या अनेक अगोदरच्या पूर्वजांना आपला आदर्श मानलेला आहे, त्याच्यापैकी त्यांचे एक अगोदरचे जे आदर्श आहेत ते महाराणा प्रताप, आणि महाराणा प्रतापांची जयंती सुद्धा आज आहे तिथीनुसार. तर या दोनही वीर पराक्रमी महान पुरुषांना मानाचा मुजरा करत सांगावंसं वाटतंय, कारण हे तुम्ही मावळे, तुमची ऊर्जा टिकून राहणं, कारण गडावर काम करणं म्हणजे प्रत्येक वेळी त्याच त्याच गडावर येणं आणि काम करणं म्हणजे हाच अमोलचा सुरुवातीचा प्रश्न होता, सर ग्रुप कसा काय तयार होईल, तेव्हा प्रत्येक वेळी त्याच गडावर जायचं आणि दोन दोन चार चार वर्ष काम करायचं, नाही यायची लोक. तर तू सुरुवात कर, एकदा कळालं लोकांना त्याच्यातलं मर्म तर हळूहळू लोक कायम राहतील आणि मग संवर्धनाची ताकद कळेल. जशी आपल्या जुन्नर दुर्गोत्सव टीम मधल्या आता तुम्हा उपस्थित असलेल्या मंडळींना कळालं की दुर्ग संवर्धन आणि त्याचं आकर्षण काय वेगळं असतं. मग ते एका गडावर शेकडो वेळा जरी जावं लागलं तरी प्रत्येक वेळी तो गड नव्याने आपण पाहतोय असंच भासत असतं.
हो, चालू झालाय. आणि जॉब चेंज केला काय? तरी आज भरपूर आहेत, आज तीस तीस एक लोक आहेत आज नाही का. सगळ्यात मोठा दगड आता वर आणलेला आहे आज सुरुवातीलाच. दोरीच्या साह्याने हा एवढा मोठा दगड वर उचललाय. अजूनही बरेचसे दगड खाली आहेत. पहिल्यांदा माती काढायचं काम चालू झालेलं आहे.
I think so. खाली येऊ का आम्ही?
डबल हाडाची माणसं खाली जावा.
खाली जाऊ ना.
हो, डबल हाडाची माणसं खाली. त्या पहिल्या पायरीपर्यंत. हो हो.
तेच यांना सांगितलं, म्हटले दादा होते आमच्याबरोबर सायकलिंग.
हा.
मला ते छोट्या मुलींचं सेंटर.
कुठून आलास?
मी पुण्यावरून आलो.
पुण्यावरून आलास. तुला दुर्ग संवर्धनाची माहिती कुठून भेटली, कशी भेटली?
शीतल मानकर.
ओके, तुला शेवटची मोहीम आहे आणि सुर्ग दुर्ग संवर्धन करताना तुझे काय अनुभव आहे?
मजा येते.
तरी पण काय एक्सपिरियन्स, काय घेऊन जाणार आठवण इथून?
आठवण असं काही नाही,
पण ते कसं वाटतं काय?
नाही, छान वाटतं. मी आधी पण केलेलं आहे, आता पण करतोय.
विक्रम, पॅक झालंय का व्यवस्थित?
हो, पॅक झाले व्यवस्थित. आणि आपण जे सेंटर आहे ना, तो सेंटर इथे मध्ये पण अडकून घेऊ.
नाही नाही, अजून येतो.
तिसरी.
बाल लोन झाला.
किती
एक एक दोन एक दोन.
चला, या ठिकाणी भालचिंद तोफेला बांधून वर काढताना
सोडत नाही का?
दादा
बोल ना बा.
रशी काढून घ्यायची आपल्याला, रशी.
त्याला हळद लाव रे, हात दोन.
लाव ना हळद लाव त्याची.
चांगलंच वाटतंय.
अशी हा, आणि ही अशी काढून घ्यायची फक्त, झालं. हा, मी त्याला तेच म्हणत होतो, पण तो ओढत नव्हता.
आपली मोहीम फत्ती झालेली आहे, जवळजवळ शेवटची मोहीम होती आणि खूप खोल अशी ही पुष्करणी आहे. काय सांगाल, काय सांगाल?
पुष्करणीच्या जवळ तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला वाटतं की हे खूप उथळ वगैरे असेल, तर उथळ नाही, तर ते खूप खोल असतं. त्यामुळे त्याच्या आजूबाजूला जाताना थोडं त्यात उतरताना काळजी घ्या. आपल्याला वरती शेवाळामुळे त्याचा खोलीचा अंदाज येत नाही. आपण जातो पाणी भरायला वगैरे, हात पाय पाय बुडवायला बसतो त्यात किंवा तोंड वगैरे धुवायला जातो, तर त्यावेळेस काळजी घ्या की ते खूप खोल असतं आणि आतमध्ये चिखल पण असतो. तुम्ही त्यात किती पण पोहणारे असाल तरी काळात अडकू शकता. त्यामुळे काळजी घेऊन त्या सर्व गोष्टी करा.
आणि इथली पुष्करणी आहे ही पाणी आता पिण्यासाठी वापरता येणार, त्याच्यामुळे इथं घाण करू नका, नाही का? एक पर्यटकांना थोडंसं सूचना, बाकी काय नाही.
हो. आणि हे पाणी इथले लोकल लोक किंवा येणाऱ्यावरती पशुपक्षी किंवा कोणी पण पर्यटक पण वापरत असतात, त्यामुळे हे पाणी घाण करू नका, पाय वगैरे त्यात बुडवून बसू नका. धन्यवाद.
जवळजवळ सर्व क्लीन झालेलं आहे. एक पाच ते दहा मिनिटामध्ये ही पुष्करणी क्लीन होणार आहे आणि आपली मोहीम आता जवळजवळ संपत आलेली आहे.
पंधरा मिनिटामध्ये इथली मोहीम फत्ते होणार आहे आणि आपण आपल्या रिटर्न परतीच्या प्रवासाला जाणार आहे. तत्पूर्वी ह्या ठिकाणी डबे आणलेले, या ठिकाणी आपण वनभोजन करणार आहे आणि नंतर आपण आपल्या घरी जाणार आहे.
ज्या पुष्करणीचं काम आता तुम्ही मंडळींनी इतक्या मेहनतीने केलेलं आहे, ती पुष्करणी म्हणजे नेमकं काय ते थोडक्यात समजून घेऊया. पुष्करणी ही एक बांधकामाची पद्धत जी राजस्थानमधील पुष्कर या ठिकाणी ज्या पद्धतीचे शिवालयासमोर एक तलाव, पण तो पायऱ्या पायऱ्यांचा तलाव आणि मध्ये त्याला कुंड, एवढीच फक्त रचना ही एवढी मर्यादित नाहीये, तर पूर्ण पुष्करणी केव्हा पूर्ण होते तर या पूर्वेच्या बाजूने याला प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला मोठे देवकोष्टक म्हणजे छोटी छोटी मंदिरं ब्रह्मा आणि विष्णूची. त्याच्यानंतर मग या बाजूला जे कोनाडे दिसत आहेत ज्याला देवकोष्टक असं म्हणता म्हटलं जातं, ती देवकोष्ट त्या प्रत्येकामध्ये देवी देवतांच्या मूर्ती, बहुधा विष्णूच्या मूर्ती आपल्याला आढळतात. तुम्ही जर हरिश्चंद्रगडाला गेलात तर तिथेही तुम्हाला त्या देवकोष्ठामध्ये पुष्करणीच्या त्या विष्णुमूर्ती वेगवेगळ्या आयुधांची अदलाबदले क्रमाने करून त्या अस्तित्वात असलेल्या दिसतील. तशाच इथे पण त्या असाव्यात, पण आज त्याची चांगल्या अवस्थेत आहेत, पण तरी पूर्वेच्या बाजूची बऱ्यापैकी पडझड झाली आहे. आणि मग इथून त्या शुचिर्भूत होऊन आंघोळ करून येणाऱ्या भक्ताने मग या सर्व देवी देवतांचं दर्शन घेऊन, ब्रह्मा विष्णू हे देव देवदेवता त्यांचं दर्शन घेऊन मग तो इथे येईल. इथे आल्यानंतर मग या मंदिराची रचना आहे, हे आत्ता जिथं हे उभे आहेत यांच्या पाठीमागे जे आहे तो भाग त्याला सभामंडप असं म्हटलं जातं. त्या सभामंडपाच्या पुढचा जो टप्पा आहे त्याला अंतराळ असं म्हटलं जातं. जो अंतराळ सभामंडप आणि गर्भगृह यांना जोडण्याचं काम करत असतो तो अंतराळ, आणि त्या अंतराळाच्या पाठीमागे गर्भगृह असतं. आता इथे ते गर्भगृह आहे, पण अजून ते गर्भगृह खाली आहे. ते त्याच्यावर बराच मोठा मलबा, तो मंदिरची पडझड खूप मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं तो आज नाही दिसत आपल्याला. त्याच्यावरही भविष्यात मराठे सह्याद्रीचे पुढचं आव्हान तुम्हाला देतोयच आहे की जर शक्य झालं तर त्या गर्भगृहाचं काम जर आपल्याला या पावसाळ्यानंतर करता आलं तर ते खूप चांगलं, कारण साक्षात शिवालयातील भगवान शंकराचं अस्तित्व आपल्याला तिथे दिसण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण या पुष्करणीचा पाण्याचा फुगवटा जिथपर्यंत येईल त्याच्या लेवलपर्यंत ते गर्भगृहाची गर्भगृहाचा तळ आहे.
जनरली शिवालय तुम्ही पाहिलं तर खालच्या बाजूला उतरत जावं लागतं आपल्याला. तो अशाच स्वरूपाची रचना म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश देवकोष्ठ सभामंडप अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना असलेलं मंदिराचं स्ट्रक्चर याला पुष्करणी या नावाने संबोधलं जातं. धन्यवाद.
मोहीम संपलेली आता. या सगळे सगळेजण जेवायला बसलेले आहेत लाईनीत.
दुपारची न्याहारी.
पण डबा किती आणावा याला एक लिमिट असतं.
इकडे पण आणि उज्ज्वला
पण सर्वांसाठी आणलाय, सर्वांसाठी आणलेला आहे.
सगळ्यांसाठी आणला का? बापरे. पण कोणी आईने बनवून दिला का हे? अरे बाप.
उज्ज्वलाचा डबा आहे.
हम्म. किती चपात्या आहेत या?
वीस.
बापरे, वीस चपात्या आणल्यात.
अंदाजे वीस वीस चपात्या असेल ना, वीस.
वीस. तिकडे किती आहेत? वा वा, पंधरा एक आहे का?
नाही नाही, कमी कमी, या वीस आहेत मॅडम.
चला आता वनभोजन करूया. मोहीम संपलेली आपली आणि आता आपण आलोय जेवणात. वातावरण म्हणजे एकदम हाय लेवलला आहे आणि कडा आहे डायरेक्ट. मग आपण कडाच्या बाजूला जेवण करतोय. ओमकार भाऊ पण आहेत, त्यांना व्हिडिओ मध्ये घेतलं नाही, तर त्यांच्याच फोनवर मी आज आलोय. तर आज गॅरंटीच नव्हती. चला इकडे पण आहे शीतल मॅडम आहेत, परत कोणती उज्ज्वला मॅडम.
पण शीतल मॅडम फक्त बिस्किटच खात्यात, ते पण दाखवा.
ओके,
या जेवायला.
हे वेडा जेवण कर.
अरे देवा, वेडाला.
चला जेवण करूया आणि जाऊया परतीच्या रिटर्न.
पाठीमागून आमचे काही लोक मावळे येतात, अजून भरपूर येतात.
अजून बरेच लोक आहेत, अजून एवढीच लोक आहेत अजून नाही का?
भाजी द्या,
हा,
हम्म.
चपात्या घ्या इथून, अजून भाजी घ्या त्यांना तिथे.
ही भाजी द्या बरं,
अरे वा, बटाटा.
हे बघ बटाट्याची भाजी.
शेंगदाण्याची चटणी,
हम्म.
बटाट्याची भाजी.
शेंगदाण्याची चटणी
चमचा
ते पण डिश घ्या.
आणि सोबतीला लोणचं पण आणलेलं आहे.
लोणचं लोणचं एक नंबर.
दोन या
चला जेवण चालू करूया, भूक लागलेली आहे.
भाजी तुम्हाला.
मला पुष्करणी संवर्धन झालेलं आहे, आपली मोहीम फत्ते. आणि आता
अहो मी पडलो असतो.
जेवण वगैरे करून आता निघाले आता त्या बादल्या रिकाम्या घेऊन घरी. चला कोणाची पण जाऊ घरी घेऊन.
घेऊन झाले.
ये ये कोणी मागितलं तर देऊ. चला चला चला, पाऊस यायला चालू झालेला आहे. चला सगळे निघाले आता गडावरून खाली. चला जाऊया. पूर्ण पुष्करणी आता एकदम स्वच्छ झालेली आहे. आता पाऊस पडल्यानंतर आणि फुल भरल्यानंतर एकदा येऊया आणि बघूया इथलं रूप काय असतं ते. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. हो. हा हा हा.
सगळ्यांनी वापरलं.